पुण्यातील गणेशोत्सव जगप्रसिद्ध असून लाखो भाविक या काळात पुण्यात येत असतात. गणेशोत्सवाच्या दरम्यान होणारी गर्दी लक्षात घेऊन पुणे मेट्रोनं मोठा निर्णय घेतलाय. उत्सव काळात पुणे मेट्रोनं प्रवासाच्या वेळेत वाढ केली असून आजपासून म्हणजेच 30 ऑगस्टपासून ते 5 सप्टेंबरपर्यंत प्रवासाच्या वेळेत वाढ करण्यात आली आहे. या काळात सकाळी 6 ते रात्री 2 वाजेपर्यंत अशी सलग 20 तास मेट्रो सेवा सुरू राहणार आहे. त्यामुळे प्रवाशांना आणि गणेश भक्तांना दिलासा मिळणार आहे. गणेशोत्सवात चौथ्या दिवसानंतर आणि गौरी विसर्जनानंतर भाविकांची संख्या वाढते. या काळात प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून पुणे मेट्रोनं जादा सेवा चालवण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे 6 सप्टेंबर रोजी पुणे मेट्रोची सेवा तब्बल 41 तास म्हणजेच सकाळी 6 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी रात्री 11 वाजेपर्यंत अखंडपणे सुरू राहणार आहे. याच गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन शिवाजीनगर ते स्वारगेट स्थानकादरम्यान गरजेनुसार दर 3 मिनिटांनी मेट्रो धावेल असं सुद्धा महामेट्रोचे संचालक हेमंत सोनवणे यांनी सांगितलंय.